लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्रीच्या बंद पडलेल्या साखर कारखाना परिसरात आग. नगरपंचायत कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे मोठी दुर्घटना टळली. बातमी आहे फुलंब्री येथून. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री येथील बंद पडलेल्या साखर कारखाना परिसरात मोठ्या प्रमाणात आग लागली होती. मात्र नगरपंचायत कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे मोठी दुर्घटना टळली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की शहरातील देवगिरी सहकारी साखर कारखाना हा अनेक वर्षांपासून बंद पडलेला आहे. म्हणून कारखान्याच्या पाठीमागील बाजूस गवत आणि झाडाझुडपांनी वेढा घातला आहे. याच वाळलेल्या गवत झुडपांनी दुपारच्या वेळेस आग लागली. या आगीने काही वेळातच रौद्ररूप धारण केले. आग लागली म्हणून परिसरातील नागरिकांनी प्रथम फुलंब्री नगरपंचायतचे कर्मचारी यांना माहिती दिली. कर्मचारी यांनी लगेच नगरपंचायतचे मुख्याधिकारी ऋषिकेश भालेराव यांना माहिती दिली असता नगरपंचायतचे दोन पाण्याचे टँकर आणि इतर दोन असे चार टँकरने आग विझवण्याचे प्रयत्न करत होते. मात्र आगीने रौद्ररूप धारण केल्याने आग आटोक्यात येत नाही म्हणून मुख्याधिकारी ऋषिकेश भालेराव यांनी वन विभागाचे अधिकारी यांना फोन करून सदरील घटनेची माहिती दिली. त्यांनी लगेच छत्रपती संभाजीनगर येथे अग्निशमन दलाच्या कार्यालयात माहिती दिली असता तेथून तात्काळ अग्निशमन दलाचे वाहन घटनास्थळी दाखल झाले आणि आग विझवली. सदरील घटनेची योग्य वेळी दखल घेतली नसती तर कारखान्याचे मोठे नुकसान झाले असते. देवगिरी साखर कारखान्याची कोट्यवधींची मालमत्ता आहे. सावंगी आणि चौका शिवारात कारखान्याच्या उत्पन्नातून मोठ्या प्रमाणात जमीन खरेदी केली असून सुद्धा कारखाना कर्जापोटी जप्त करण्यात आला. आता तालुक्याचे नवनिर्वाचित प्रथम महिला आमदार अनुराधा अतुल चव्हाण यांनी निवडणुकीच्या पूर्वी विधानसभेच्या प्रचार सभेत हमीपूर्वक वचन दिले आहे की आमदार म्हणून निवडून आल्यावर कोणत्याही परिस्थितीत देवगिरी साखर कारखाना सुरू करणार, म्हणून त्या अनुषंगाने आता पुन्हा कारखान्याला गतवैभव प्राप्त करून देण्याच्या हालचाली सुरू असतानाच कारखाना परिसरात मोठ्या प्रमाणात आग लागल्याने सर्वत्र उलटसुलट चर्चा ऐकावयास मिळत आहे. आग विझवण्यासाठी नगरपंचायतचे कर्मचारी विजय ताठे, गजानन तावडे, राजू जाधव, सुभाष घोरपडे, रामदास ढोके, बबन सरोदे, विजय रघु, शिवा रघु आणि अग्निशमन दलाचे कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी औरंगाबाद मराठवाडा उपसंपादक अकबर शहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.